नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत खूप साऱ्या शेतकऱ्यांचे जे आहेत ते वेंडर सिलेक्शन करण्याचे ऑप्शन अवेलेबल झालेले आहेत आणि पेमेंट करूनही अजून भरपूर सारे शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचे ऑप्शन येत नाही. आता वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन जरी त्यांना दाखवत असेल तर त्या ठिकाणी वेंडर दाखवत नाही. आणि काही शेतकऱ्यांचं आपल्याला असं पण कमेंट आलेलं आहे की त्यांनी वेंडर पेमेंट केलेलं आहे, आता त्यांच्यासोबत ज्यांनी फॉर्म भरलं, पेमेंट केलं, त्यांना वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आलेलं आहे, पण त्यांना अजून वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आलं नाही. तर काही शेतकऱ्यांबाबत असंही झालेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण दोन तीन मुद्द्यांविषयी माहिती घेणार आहे. पहिला म्हणजे वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आले, वेंडर दाखवत नाही तर काय करायचं आपल्याला, कधी वेंडर ऍड होणार हे आपण या व्हिडिओमध्ये माहिती होणार आहे. त्याचप्रमाणे नवे नवीन कोणकोणते वेंडर या योजनेमध्ये ऍड होणार आहेत, लिस्टमध्ये वेंडर लिस्टमध्ये नवीन कोणते वेंडर ऍड होणार आहेत ते पण आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती घेणार आहे. जर तुम्ही पेमेंट केले असेल आणि तुम्हाला वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन आला असेल आणि तिथे तुम्हाला वेंडर दाखवत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर हे दोन तीन प्रश्न तुमच्याकडूनच कमेंटमधून आपल्याला विचारण्यात आलेले आहेत, त्या प्रश्नांची आपण या व्हिडिओमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पहिला प्रश्न, तुम्हाला पेमेंट केले पण वेंडर सिलेक्ट करण्याचा ऑप्शन येत नाही. तर खूप साऱ्या शेतकऱ्यांबद्दल बाबत असं भेटत आहे घडत आहे. तर खूप साऱ्या शेतकऱ्यांचं कॉल आणि मेसेज पण येत आहेत आपल्याला की सर मी पेमेंट केलंय पण वेंडर सिलेक्ट करण्याचा ऑप्शन येत नाही मला, माझ्यासोबत ज्यांनी पेमेंट केलं त्याला तर ऑप्शन आला पण मला का ऑप्शन येत नाही. तर याविषयी आपण एवढंच सांगू शकतो की वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन तर जिल्ह्यावाईज आहे, त्या काही जिल्ह्यांचे वेंडरचे कोटे संपलेले आहेत. आपण पाठीमागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलंय की भरपूर सारे जे वेंडर आहेत त्यांचे जे कोटा असतो, एवढे एवढं कोटा असतो त्यांचा की एवढे एवढे एवढ्या प्रमाणात तुम्ही सोलर सेटअप बसवायचं आहे. तर त्या कोटा संपल्या असल्या कारणाने आता जोपर्यंत लिस्टमध्ये नवीन वेंडर ऍड होत नाही तोपर्यंत तुम्हाला जरी वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन आलं तरी तुम्हाला वेंडर तिथं सिलेक्ट करता येणार नाही, किंवा तुम्ही पेमेंट जरी केलं असेल तरी तुम्हाला त्या ठिकाणी वेंडर सिलेक्ट करण्याचं ऑप्शन येत नाही. आता काही शेतकऱ्यांचा आपण दुसरा प्रश्न याबद्दलच आहे की काही शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्ट करण्याचा ऑप्शन आलाय पण त्या ठिकाणी त्यांना वेंडर दाखवत नाही, तर घाबरून जाण्याची काही कारण नाही. लवकरात लवकर वेंडर जे आहेत ते नवीन वेंडर ऍड होणार आहेत. आता नवीन कोणकोणते वेंडर ऍड होणार आहेत ते आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती सांगितलीच आहे तुम्हाला, तरी आपण शॉर्टमध्ये सांगतो की जे चांगल्या प्रकारचे काम देणारे वेंडर असतील, जसे की आपण माहिती घेतल्याप्रमाणे ते सांगत आहे आपण की ओसवालचे जे आहेत ते ऍड होणार आहेत, टाटा पॉवर आहेत ते पण ऍड होणार आहेत, जे के सोलर हे पण हा पण वेंडर त्यामध्ये ऍड होणार आहेत. फेब्रुवारी महिन्यामध्ये हे सर्व वेंडर त्या लिस्टमध्ये ऍड होणार आहेत. त्याचप्रमाणे शक्ती पंप हा पण वेंडर त्या वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहे. तसंच आयकॉनिक आयकॉन पंप या पण वेंडर या लिस्टमध्ये ऍड होणार आहेत. त्याचप्रमाणे इपकॉनचा एक पंप आहे, त्याप्रमाणेच कोसरचा एक पंप आहे. तर असेच भरपूर सारे वेंडर आता लवकरात लवकर तुम्हाला वेंडर लिस्टमध्ये अवेलेबल दिसून जाते. आता खूप सारे शेतकरी वेगवेगळ्या वेंडरबद्दल माहिती पण विचारत असतात. तर आता जे नवीन वेंडर असतात त्याविषयी आम्हालाही अजून काही डिटेल माहिती झालेली नाही, कारण की आसपास त्यांचे सेटअप बसवले नाही. आपण सौर पंप योजनेच्या मार्फत आता जे कुसुममध्ये होते किंवा मेढ्यामध्ये होते त्या योजनेमार्फत किंवा मागेल त्याला solar pump योजनेमार्फत साठ ते सत्तर शेतकऱ्यांचे सक्सेसफुली solar pump जोडणी करून दिलेली आहे. तर त्यामध्ये जे बसणारे वेंडर आहेत त्यामध्ये हे दोन चार वेंडर्स आपण त्यांना सजेस्ट केले होते. त्यातील त्यात आपण आमच्या इकडे ज्या भागामध्ये जी के जे के किंवा टाटा पॉवरचे जास्त करून लोक वेंडर सिलेक्ट करत होते. त्या टायमिंगला ते अवेलेबल असायचे किंवा आयकॉनचे पण वेंडर त्या टायमिंगला अवेलेबल असायचा. हे चांगल्या प्रकारच्या कंपन्या आहेत. आता त्यानंतर हे वेंडर आता मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये अवेलेबल नाही आहेत, तर थोड्या दिवसातच हे वेंडर नक्कीच ऍड होतील, त्यानंतर तुम्ही ते सिलेक्ट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता अजून एक प्रश्न आहे की पेमेंट केल्यानंतर किती दिवसांनी वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन येतो? तर पेमेंट केल्यानंतर काही शेतकऱ्यांना एक दोन महिन्यामध्ये आलेले आहे, काही शेतकऱ्यांना चार महिने लागलेले आहेत, काही शेतकऱ्यांना सहा महिने लागले आहेत, काही शेतकऱ्यांना एका महिन्यात पण वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आलेला आहे. त्यामुळे पेमेंट केल्यानंतर कधी येईल तुम्हाला वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन ते तुमच्या सर्व जिल्ह्यावर अवलंबून असते. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो की तुमच्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज भरले जातात, त्यानंतर मागणी किती आहे आणि पुरवठा किती किती कोटा अवेलेबल आहे, त्यानुसार ते ठरलं जाते. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की पेमेंट केलं आहे पण आता खूप सारे शेतकऱ्यांनी दुसऱ्या म्हणजे कुसुम सोलर पंपला पण अर्ज केलेला आहे आणि इकडे पण पेमेंट केलेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांना तर कुसुमचा पेमेंट करा असा पण मेसेज आलेला आहे. असे पण शेतकऱ्यांचे आपल्याला कमेंट येत आहेत किंवा फोन येतात की सर मी कुसुम योजनेमध्ये फॉर्म भरला होता, तिकडचा मला काही मेसेज आला नव्हता, मेसेज कॉल वगैरे काय आला नाही, त्यामुळे मी या ठिकाणी आता मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये अर्ज केलाय, तर या ठिकाणी मी पेमेंट केलंय पण आता कुसुमचं पेमेंट करण्याचं ऑप्शन मला देत दिसत आहे. तर तुम्ही डबल पेमेंट करू नका. आता ही मागेल त्याला सौर पंप योजनेतूनच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटून जाईल जर तुम्ही पेमेंट केले असेल तर. तर कुसुमसाठी किंवा मेढ्यासाठी जर तुम्ही पाठीमागे अर्ज केला असेल, आता यामध्ये प्रॉब्लेम काय झाला, जे कुसुमचे अर्ज होते ते मागेल त्याला सौर पंप म्हणजे महावितरणकडे ट्रान्सफर झाले नाहीत. भरपूर अर्ज अजून असे आहेत की ट्रान्सफर झाले नाहीत, तो त्यामुळे हा प्रॉब्लेम येत आहे. तर डबल पेमेंट अजिबात करू नका. तुम्ही आता मागेल त्याला सौर पंप म्हणजे महावितरणकडून चालवण्यात येणाऱ्या योजनेचाच लाभ घेतला आणि लवकरात लवकर जे आहे ते नवीन वेंडर ऍड होतील. आता वेंडर जो आहे तो दाखवत नाहीत. खूप सारे शेतकऱ्यांचे वेंडर दाखवत नाहीत, तर अजिबात घाबरून जाण्याचे कारण नाही. जरी वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन आला असेल तरी तुम्ही थोडा दिवस थांबा, पंधरा दिवस थांबा. कमी वेंडर असतील, एक वेंडर दोन वेंडर असं असतील तरी थोडा दिवस थांबा, कारण की लवकरात लवकर जास्त वेंडर त्या ठिकाणी ऍड होणार आहेत. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. अजून काही प्रश्न असतील या विषयावर आपले तरी नक्की शेअर करा. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा, डॉक्युमेंट जर तुम्हाला अपलोड करण्याचा ऑप्शन आला असेल तर लवकरात लवकर डॉक्युमेंट अपलोड करून घ्या, कारण की तो विषय असा आहे की जास्त वेळ पेंडिंग राहतात तुमचा अर्ज त्या ठिकाणी जास्त वेळ जर पेंडिंग राहिला तर नंतर तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलं तर तो अर्ज रिचेकिंगला थोडा जास्त टाइम लागतो, हे आमच्या निदर्शनात आलेलं आहे. कारण की खूप सारे शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, ज्या टाइमला त्यांना एखादं डॉक्युमेंट मागवलं गेलं किंवा अपलोड करा असं सांगण्यात आलं, त्यांनी लक्ष न देता त्या स्टेटसकडे लक्ष न देता खूप दिवसांनी जर डॉक्युमेंट अपलोड केलं तर तुमचं ते री री रिव्ह्यू मध्ये जाण्यासाठी वेळ लागतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला जास्त कालावधी लागू शकतो. त्यामुळे वारंवार स्टेटस चेक करत राहा. जर फॉर्म भरला असेल, पेमेंट केलं असेल तर वारंवार स्टेटस चेक करत राहा. जर डॉक्युमेंट कोणतं अपलोड करायचं असेल तर लवकरात लवकर ते अपलोड करून घ्या. अजून या व्यतिरिक्त काय प्रश्न असतील तर नक्की आपल्या आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आमचे सर्व कॉन्टॅक्ट डिटेल तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जातील आणि आपले अजून काही प्रश्न असतील कमेंटमध्ये पण तुम्ही विचारू शकता, त्याबद्दल आपण सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.